नमस्कार, जय शिवराय. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठीचं वातावरण खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावर व्हायरल केलं जातं आहे. जो काही परप्रांतीय लोकांवर अत्याचार होतो आहे, त्यांना मारहाण केली जाते, मराठी बोलण्यासाठी आग्रही धरलं जातं आहे. आणि हा मराठीचा मुद्दा फक्त आता महाराष्ट्रापुरता मर्यादित नस राहिलेला नसून हा पूर्ण भारतभरात पसरतो आहे. म्हणजे तुम्ही जर सोशल मीडियावर रील बघाल ना, तर त्याच्यावर म्हटले म्हणजे फनी रीलसुद्धा यायला लागलेत की प्रत्येक राज्याची भाषा टिकवण्यासाठी कोण कोण वेगवेगळ्या प्रकारचे कंटेंट तिथे निर्माण करतो आहे. सोशल मीडियाचा अल्गोरिदम असा आहे ना की त्यावर निगेटिव्हिटी किंवा अश्लील किंवा त्याहीपेक्षा भयानक कृत्य करणाऱ्या घटना, मर्डर्स, मारहाण या गोष्टी पाहायला लोकांना खूप उत्सुकता असते, खूप आवडतात. त्यामुळे त्या गोष्टी पटकन ह्या व्हायरल होतात आणि पसरतात. पण समजावून व्यवस्थित चांगल्या भाषेत समजावून जर कोणी सांगत असेल ना, तर ती गोष्ट लोकांना एवढी ऐकावीशी नाही वाटत. त्यामुळे तो अल्गोरिदम जो असतो ना, तो पुश नाही करत त्या कंटेंटला. त्यामुळे त्या ॲक्च्युअल ज्या गोष्टी आहेत ना, त्या आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि आपल्याला वाटतं की हे चुकीचंच करतायत. नेहमी कुठलाही एखादा पक्ष किंवा कोणी मराठी माणूस जेव्हा आवाज उचलतो आपल्या भाषेविरुद्ध, तेव्हा तो रागवतोय, मारतोय, याच गोष्टी आपल्याला पाहायला भेटतात. पण त्या अगोदर त्याने जर काही चांगल्या शब्दांमध्ये समजवलेलं असेल ना, ते कधीच व्हायरल होत नाही. ते पाहाय ते पाहायलाच आवडत नाही तर आपल्याला. आपल्याला काय फक्त इंटरेस्टिंग अगोदरपासून बॉलिवूडमध्ये पाहत आलेलो आहे, फायटिंग्स, अग्रेसिव्ह याच गोष्टी. रिअल लाईफमध्ये पण आपल्याला त्याच पाहायला आवडतात. ह्या मुद्द्यावर माझं परखडपणे मत मांडण्या अगोदर मी एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देणार आहे. एक एक्स वाय झेड नावाचा एक मुलगा असतो. त्याचं शिक्षण झालेलं असतं टेक्निकल बॅकग्राऊंडमधून. पण तो जॉब सर्च करतो, सर्च करत असतो, पण त्याला त्याच्या फील्डमधला जॉब भेटत नाही. त्याला नॉन टेक्निकल फील्डमध्ये जॉब भेटतो. शेवटी त्याला पैशांची गरज असते. जॉब करणं खूप त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. सो तो तो नॉन टेक्निकल जॉब आहे तो जॉईन करतो. त्यानंतर सुरुवातीला त्या नॉन टेक्निकल जॉबमध्ये काम करताना त्याला खूप साऱ्या अडचणी येतात, त्याला ते जमत नाही. पण हळूहळू तो शिकत जातो. तो का शिकतो? कारण की त्याला माहिती आहे, इथे जर मी काम केलं, इथे जर मी टिकून राहिलो तर मला इथून सॅलरी मिळेल, मला पगार मिळेल, मला पैसे मिळतील. यामुळे तो दहा दिवस, वीस दिवस, महिनाभर, दोन महिन्यात त्या गोष्टींची सवय लावून घेतो आणि शिकतो. तर आपली उपजीविका भागवण्यासाठी आपण जर जमत नसलेल्या कामाची जर सवय लावून घेतो, तर मग त्या ठिकाणी वावरताना त्या भाषेची सवय का नाही लावून घेत? का आपल्याला गरज नाही वाटत की त्या भाषेवर पण आपलं किती अवलंबून असतं तिथे राहणं? मुळात काय आपण हे समजून घ्यायला हवं. भारत हा जरी एक हिंदू राष्ट्र असला, पण भारताची जी रचना आहे ना, ती राज्यांनुसार केलेली आहे, है ना.
वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्याला डिव्हाइड केलं गेलेलं आहे. त्यामागचं काहीतरी कारण असेल ना. प्रत्येक राज्याची, प्रत्येक त्या क्षेत्रातल्या लोकांची एक संस्कृती असते, भाषा असते, ती जोपासली गेली पाहिजे. पण सध्या काही राज्यांमध्ये industrial area, I T companies यांचं प्रमाण खूप कमी असतं आणि तिथून त्या बॅकग्राऊंडने शिकणारी मुले खूप असतात. त्यामुळे साहजिक आहे त्यांना त्या राज्यामध्ये जॉब्स भेटत नाही, म्हणून ते इतर राज्यांमध्ये अप्लाय करतात, येतात. मग जर तुम्ही ही गोष्ट ठरवतात की माझं जे जॉब लाईफ आहे मी ते माझं राज्य सोडून दुसऱ्या राज्यामध्ये जर मी घालवणार आहे, तर मग तुम्ही तिथलं कल्चर, तिथली संस्कृती तुम्हाला शिकावीशी नाही वाटत का? आपण तिथं जर राहणार आहोत, आपलं भविष्य आपलं भविष्य तिथं जर घडवणार आहोत, तर आपल्या तिथली भाषा येणं, तिथलं कल्चर शिकणं, तिथल्या गोष्टींचा आस्वाद घेणं पण का नको आहे? कारण की काय, बघा, जिथे आपण राहतो ना त्या ठिकाणची संस्कृती, त्या ठिकाणाचं जी काही भाषा आहे, जी काही कल्चर आहे, ते टिकवून ठेवणं आपलं काम असतं. जर तुम्ही असा आग्रह धराल की नाही, आमची आमच्या राज्याची भाषा आम्ही तीच बोलू, आम्हाला ही का म्हणायची, तसं जर प्रत्येकजण करत गेले आणि जॉबच्या नावाखाली, व्यवसायाच्या नावाखाली जर आपण वेगवेगळ्या राज्यांमध्ये जर स्थलांतरित झालो, तर राहत गेलो, तर मग तो मूळ मुद्दा राहणारच नाही. राज्य ही राज्य राहणारच नाहीत. त्यांची ओळख कशी निर्माण होणार? म्हणजे कुठल्या बेसिसवर, कुठल्या आधारावर आपण त्यांना ओळख देणार? मग त्यासाठी एकच निर्णय, सगळी राज्य काढा, अखंड एकच देश करा, एकच कुठली तरी भाषा ठरवा आणि चला त्या मार्गानेच. दुसरा पर्याय तरी राहतो काय ना? एवढी सुंदर जर रचना भारताची असेल, सर्व धर्म समभाव इथं आहे असं आपण म्हणतो, मग सर्व धर्म समभाव, सर्व जे कल्चर टिकवणं पण कोणाचं काम आहे ना, त्या त्या राज्यातल्या लोकांचंच आहे की नाही? ते टिकवून ठेवण्यासाठी जर काही प्रयत्न केले जात आहेत तर ती चुकीची का वाटतात तुम्हाला? शेवटी तर मी एकच सांगेन, ज्या ठिकाणी जी आपली कर्मभूमी आहे, जे आपलं उपजीविकेचं साधन आहे, ज्या ठिकाणी आपण राहतोय, आपल्याला त्याप्रमाणे राहावं लागेल आणि त्यातच समाधान आहे असं मला वाटतं. जय शिवराय.